नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोरडी देवपूजा कशा प्रकारे करायची आहे. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामे असतात. कधी कधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारच आवडही नसते. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावंच लागतं. मग अशामुळे आठ आठ दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामध्ये बघा देवदोष हा लागत असतो. आपण देवाकडे फिरकत नाही, देवांना आंघोळही घालत नाही किंवा मग कधी कधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा हा लावला जात नाही. कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, कशी देवपूजा करणार आणि मग त्याच्यामुळे देवपूजा करणे राहून जाते. बऱ्याच जणांना हे माहीत असेल किंवा नसेल तर आपल्या घरामध्ये देवघर असतं, अतिशय महत्त्वाचं असतं. देवघर आहे म्हणजे आपल्या घराचा आत्मा असतो. त्यामुळे देवांची देवपूजा होणे तर महत्त्वाचंच आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवा देवा करत राहतो. आपलं गाऱ्हाणं ऐकून घेण्याची एकमेव ठिकाण म्हणजे देवघर असतं. त्यामुळे महिलांना तर देवघर शिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा आहे त्या सगळ्या ह्या नष्ट होत असतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं. आपल्याला प्रसन्न वाटतं. जे काही दे दैवतत्व आपण म्हणतो ते जागृत राहतं. आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. पण बघा, किती जरी आपण असं म्हटलं तर बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणामुळे देवपूजा रोज करणं शक्य नसतं. जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामं असतात, लहान मुलं असतं आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जी गृ गृहिणी असते घरात घरातली, तिच्यावरती पण लोड असतो कामाचा, किंवा ज्या महिला आहेत त्यांना जॉब करून घरातलं पण सगळं मॅनेज करावं लागतं, किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात आणि किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी नाही शक्य होत. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज जर देवपूजा करायची म्हटलं, व्यवस्थित देवांना स्नान घालून तर ते शक्य होत नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य नाही, तर काय करावं, त्याला काय पर्याय आहे? लक्षात घ्या, तुम्हाला ज्या ज्या दिवशी देवपूजा करणे शक्य होईल देवांना स्नान घालून तुम्ही देवांना स्नान घातलं पाहिजे, तशी देवपूजा केली पाहिजे. पण बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर ती त्या देवघराकडे कोणी फिरकत पण नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप लावला जात नाही. कारण का तर वेळ नाही आम्हाला, किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केलेली नाही, देवांना स्नान घातलेलं नाही, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायचं, कशाला अगरबत्ती लावायची. तर मग असं करायचं नाही. आपल्याला जरी तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता. ती कशी करायची मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा जी नकारात्मक ऊर्जा आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पसरू शकते. अशा घरामध्ये वारंवार वादविवाद होत राहतात, घरामध्ये नवनवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजार पण घराची कामं अशी सर्व कामांमध्ये आपल्याला अडचणी ह्या येत असतात. कारण आपल्याकडून देवांची सेवा व्यवस्थित घडत नाही, त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागतं. समजा ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी अवश्य तुम्ही देवांना स्नान घालून अशी देवपूजा करायची आहे. आता बघा, रोज शक्य नाही आहे तर काय करायचं, तुम्ही आपल्या देवघरामधला जो दिवा आहे तो तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करा. एक तरी वेळेला तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता तुम्ही जॉबवरून किंवा ऑफिसवरून संध्याकाळी किंवा रात्री उशिरा येतात, मग हा वेळ असेल तुमच्याकडे तर अवश्य तुम्ही जेव्हा कधी याल तेव्हा व्यवस्थित तुम्ही स्वच्छ व्हा, स्वतःची स्वच्छता आधी करा आणि त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला आपल्या देव देवघरामधील देव आहे तो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. सकाळी आपण जेव्हा कधी उठू तेव्हा तुम्ही स्वच्छ आंघोळ करून घ्या आणि त्यानंतर फक्त देवघरामधला जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. त्याचबरोबर अगरबत्ती आहे ती देखील लावायची आहे किंवा धूप लावायचा आहे. जरी तुम्ही आता देवांना स्नान घातलेलं नाही, तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही दिवा लावायचा आहे, अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे. छान सुगंधित अगरबत्ती तुम्हाला लावायची, ज्यामुळे आपलं मन देखील प्रसन्न होईल आणि अशा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. आता काय करायचं आहे, तुम्ही कापूर आणून ठेवा.
जो कुठला कापूर अवेलेबल होईल तो तुम्ही आणा. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. आणि मग आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे आणि एक कापराची वडी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी ती जाळायची आहे. आरती सर्वांना माहीत असते, फक्त ती जरी आरती तुम्ही म्हटलं तरी चालेल. आरती करत असताना घंटानाद करा. घंटानादाने काय होतं, घरामधली काही वाईट शक्ती असतात, नकारात्मक ऊर्जा लपून बसलेली असते, त्या दूर होतात. त्यामुळे घंटानाद तुम्ही सकाळी सकाळी करत चला. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला आता ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा पाचच मिनिटे लागतात. फक्त दिवा लावणे, तेल तूप जे आहे ना दिव्यांचे, ते देवघराच्या शेजारी एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवा. दिव्यांसाठी वेगळं तेल तूप काढलं तर खूप सोपं पडेल ते. आणि दिवा लावायचा, उदबत्ती किंवा धूप पेटवायचा, कापूर, हे सर्व वस्तू तुम्ही तिथे ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला आरती म्हणायची आहे आपल्याला आहे, तर तुम्ही आवश्यकता पण एवढी गोष्ट लक्षात घ्या, जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत ती दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहेत. जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती फुलं तुम्ही देवांना अर्पण करू शकता, पण तीच फुलं आठवडा आठवडाभर ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्ही तीच फुलं आठवडाभर तशीच ठेवली तर प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये तयार होतात. त्यामुळे काय होतं, घरामध्ये वादविवाद भांडणं होऊ लागतात. तसेच नवरा बायकोमध्ये देखील वादविवाद होत असतात किंवा घरातल्या सदस्यामध्ये वाद वाढत असतात, आजारपण येत असतात. त्यामुळे बघा असं जे फूल असतात ते देखील आपल्याला ठेवायचे नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी लगेचच ते निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढ्याच मूर्त्या ठेवा की ज्याची तुम्हाला सेवा करणे शक्य होईल. काय करतात लोक, बऱ्याच मूर्त्या बरेच फोटो हे देवघरामध्ये ठेवत असतात आणि त्याची आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा पण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचं आहे. मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांच्याच विधिवतपणे तुम्ही पूजन करायचे आहे. खूप जास्त मूर्ती फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागत असतो. जर तुमच्याकडे हे होणार नसेल, देवपूजा रोजच्या रोज करणं जमणार नसेल तुम्हाला, तर तुम्ही एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणे टाळायचं आहे. तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे, तुमच्याकडे एखादा देवाचा किंवा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा देवपूजा रोजच्या रोज होत नाही, तर काय करा, तुम्हाला ज्या देवांची सेवा होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जन करताना दहीभात सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्ती विसर्जित करायच्या आहेत. कारण आपण मूर्ती फोटो घेतो, आपण सेवा करू यावरती म्हणून पण आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या देवांचा आपल्याला साधं नामस्मरण करणं देखील शक्य होत नाही. आणि काय होतं मग, जर रोज आपण देवपूजा करत नसतो काहीच करत नसतो त्या देवांचा, तर आपल्या घराला दोष लागू शकतात, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा, एवढेच देव ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करायला जमणार आहे. किंवा तू तुम्ही रोज देवपूजा करणे तुम्हाला जमत नसेल तर अगदी मोजके देव तुम्ही देवघरामध्ये ठेवा. तसेच हे लक्षात घ्या, आपल्या कुलदेवीची सेवा करणे गरजेचे असते, ते खूप महत्त्वाचं असतं. पण आता ज्यांना रोजची देवपूजा करणं देखील शक्य नाही तर त्यांनी काय प्रश्न त्यांना काय प्रश्न पडणार की एवढा व्याप आहे कामाचा आमच्या मागे, मला ते पूजा पूजा पण जमत नाही, मग कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार? तर लक्षात घ्या, रोज आपले जी कोरडी देवपूजा, देवासमोरचा दिवा लावला, अगरबत्ती लावली, धूप लावला की तुम्ही काय करायचं आहे, फक्त अकरा वेळा तुमच्या कुलदेवीची कुलदेवांचं नामस्मरण करा, फक्त अकरा वेळा. आणि कुलदेवीचे स्मरण तुम्हाला येत नसेल किंवा जप तुम्हाला माहीतच नसेल तर तुम्ही ओम ऐम क्लीम चामुंडाय विच्चे या नावाने मंत्राचा फक्त अकरा वेळा तुम्ही जप करा. तुमची कुलदेवीपर्यंतची सेवा आहे ती नक्कीच पोचेल. बघा, कुलदेवीला पण साधी सोपी अशी सेवा पसंत पडते, फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा, तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. कारण आपल्या कुलदेवीला देवांना माहीत असतं की आपण किती कष्ट करतोय, खूप आपण मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो ना, त्याचं सगळं जे काही आपण म्हणतो ना बोली भाबडी सेवा जी असते ती देव स्वीकार करतो, म्हणजेच करतोच. या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला रोजची देवपूजा जमत नसेल एवढं तरी तुम्ही नक्कीच करा. ज्या दिवशी रांगोळी घालणं शक्य होईल देवघरासमोर त्या दिवशी अवश्य फुलांची रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीचे शुभचिन्ह काढा. उंबरठ्याची तुम्ही या गोष्टी करू शकता. आणि अजून एक पूजा करत नसाल तरी देखील ही एक गोष्ट तुम्ही करायला सुरुवात करा किंवा एक सवय लावून घ्या त्या गोष्टीची. बघा, तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढणार, तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसलीच अडचण येणार नाही. आणि ती गोष्ट आहे ती म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणे. संध्याकाळी तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. एक पंती रोज तुळशीला लावा. तुम्ही हे करा आणि रोज ती पंती तुम्हाला तुळशीला लावायची आहे. तुम्ही जरी म्हणजे जॉब करत आहात, तुमचा व्यवसाय आहे, तुम्हाला यायला उशीर होत असेल तर जेव्हा कधी तुम्ही घरी जाल तेव्हा तुम्ही अवश्य तुळशीसमोर असा दिवा लावायला विसरायचा नाही. जेव्हा तुम्ही तुम्हाला सवय होईल होईल ना या गोष्टींची, कंटाळा तुम्हाला येणार नाही. याउलट तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी आलेली जाणवेल. तुम्ही करायला सुरुवात करा ही गोष्ट, बघा नक्कीच खूप चांगला फरक तुमच्या आयुष्यामध्ये येईल. आता बघा, ज्यांना रोज देवांना स्नान घालणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना जरी देवांना स्नान घालायला विसरायचं नाही, त्या दिवशी तरी आपल्याला देवपूजा मात्र करायचीच आहे, हे लक्षात घ्या. किंवा तुम्ही आता जॉबला चाललेले आहात किंवा तुमच्या कामाला जात आहात तर त्या वेळेमध्ये तुम्ही देवांचे नामस्मरण करा किंवा गणपती बाप्पांचे जे गणपती स्तोत्र आहे त्याचे श्रवण करा. ज्यांना तुम्ही जर प्रवास करत असाल तरी देवाचे स्मरण करा. सतत देवाचे नामस्मरण केल्याने देव आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही, असा कित्येक जणांना अनुभव आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. जर स्वयंपाक करताय तर तुम्ही अशा वेळेला काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. अशा प्रकारे ही जी कोरडी देवपूजा आहे तुम्ही करू शकता. लक्षात घ्या, ते देवघरासमोर सकाळ संध्याकाळ फक्त दिवा आणि एक अगरबत्ती एवढं जरी आपल्याला लावायला जमलं तरी हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. फक्त देवघर असून उपयोग नाही, तर आपल्याला तिथे एक दिवा हा नक्कीच लावायचा आहे. बरेच जण देवघराकडे फिरकत नाही आणि कधी देवघरामध्ये दिवा पण लावत नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे आपल्याला घराला नक्कीच दोष लागू शकतात. जर ही चूक तुमच्याकडून घडत असेल तर आत्ताच ती थांबवा आणि आजपासून आत्तापासून तुम्ही लगेच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.